हे कसं आहे? हे दोन हजारापासून स्टार्टिंग. नमस्कार, RB vlogs चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला कल्याणमध्ये बांबूपासून बनणाऱ्या वस्तू कुठे मिळतात ते दाखवणार आहे. चला,
सगळ्यात अगोदर मी तुम्हाला लोकेशन सांगते. कल्याण वेस्टला आचार्य अत्रे सभागृहाच्या बाजूला हा कुंभारवाडा आहे. अत्रे सभागृहाकडे जाणारा जो रोड आहे त्या रोडला लागूनच हे कुंभारवाड्यातले लोक या सगळ्या वस्तू घेऊन बसतात. मातीचे मटके आहेत, सुपा आहेत. सुपांमध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकार, लहान मोठे परडे आहेत. या कोंबडी झाकायच्या परड्या आहेत. ही मातीची भांडी आहेत, माठ आहेत, छोट्या छोट्या पणत्या आहेत. ही लग्नासाठी लागणारे हे सगळी भांडी आहेत. हे जेवणासाठी पॉट आहेत. ही लहान खेळण्यातली भांडी आहेत, पोळपाट आहेत. हे बघा, यांच्याकडे सगळे लग्नासाठी जे रुखवतामध्ये वगैरे सामान ठेवतात ते सगळं इथे आहे. तर आपण आता काही काही वस्तूंचे रेट्स विचारूया. तसे हे लोक प्राईस थोडी जास्त सांगतात, पण जर आपण बार्गेनिंग केलं तर कमीसुद्धा करतात.
काही नाही बघते.
हे बघा, हे सुपांमध्ये सुद्धा बघा किती साईज आहे.
कितीला आहे?
ते ऐंशीला आहे.
ऐंशीला. ही बादली हलकी आहे एकदम.
या बघा, या परड्या बघा, हे गावाला कोंबडी झाकण्यासाठी वापरतात ना, त्या परड्या सुद्धा इथे आहेत. झाडू आहेत. हे रुखवतामध्ये जे सामान ठेवतात ना ते सुद्धा यांच्याकडे आहे, बैलगाडी वगैरे.
हे बैलगाडी कितीला आहे? बैलगाडी साडेतीनशे.
हे बघा, या काकू कशी परडी विणतायत. खूप कष्टाचं आणि मेहनतीचं काम आहे. इथून पुढे लाईनीत सगळ्या ह्या छोट्या छोट्या टोपल्या, भाकरी ठेवायच्या टोपल्या, सोपांमध्ये सुद्धा वेगवेगळ्या साईज आहेत, तशा वेगवेगळ्या प्राईस सुद्धा आहेत त्यांच्या.
कसं आहे मटका? हा दीडशे. अच्छा, छान बनवलं.
इथे सुद्धा हे डेकोरेट केलेले मटके आहेत, जे लग्नामध्ये रुखवतामध्ये सुद्धा आपण ठेवू शकतो.
कसं आहे प्राईस सांगा ना. दोन हजारापासून स्टार्टिंग. सूप कसं आहे? किती? उंच किती? चारशे.
या डेकोरेटिव्ह सुपांमध्ये सुद्धा लहान मोठे दोन्ही साईज आहेत.
छोटे सूप कसे आहे ते?
हे शंभर,
शंभर.
हे दोन्ही चार. हे इथं पण सजवलेलं पण आहे बघा ना तुमच्या मागे.
लग्नासाठी रुखवतामध्ये ठेवण्यासाठी भरपूर व्हरायटी आहे इथे.
हे कसं आहे छोटा?
रोवळ्या सुद्धा आहेत, लहान मोठी साईज दोन्ही.
ऐंशी.
मजबूत आहे ना ते.
हे छोटे सूप ऐंशी रुपये आहेत. बार्गेनिंग केलं तर ते कमी सुद्धा करतात.
हे कसं आहे? हे
त्या दीडशे दीडशे आणि हे सगळं लहान एकशे वीस रुपये.
दीडशेला. अच्छा. कशा आहेत या छोट्या परड्या?
या तीस रुपये, या चाळीस रुपये, या सत्तर रुपये. किती हव्यात या तीस वाल्या?
नाही,
इथे बघा, हे लग्नामध्ये माप ओलांडण्यासाठीचे ते माप आहेत डेकोरेट केलेले. ही डोली आहे, बैलगाडी आहे, खूप व्हरायटी आहे.
हॅलो, घरात आहे का बाहेर आहे?
हे नारळ आहेत डेकोरेट केलेले, जे नवरदेवाच्या हातामध्ये असतं.
हा, मग निघाली काय नाही, मग घरी जाते का इथे येते?
इथे हे पूजेसाठी लग्नासाठी हे पाट आहेत. ही खेळणी आहेत छोटी छोटी, खेळण्यातली छोटी भांडी आहे ती वीस रुपयापासून. ह्या चाळण्या आहेत.
चाळणी कशा आहे?
साठ रुपये.
इथून पुढे सगळी ही मातीची भांडी, टोपल्या, दुरड्या, झाडू, तुम्हाला काय पाहिजे ती व्हरायटी इथे मिळेल. एवढी व्हरायटी dombivli मध्ये सुद्धा नाही आहे.
चला तर मी आत्ताच घरी आले. तुम्हाला जर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला आवडत असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.